आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, हे देशगुणा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे. त्याला औरंग्याच्या बाजूला झोपून आपण सगळी घाण एकत्र गाठली तर तो डम्पिंग यार्ड होतो ना.
नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. aurangzeb हा उत्तम प्रशासक होता. त्याच्या राजवटीत भारताची सीमा ही अफगाणिस्तान आणि बर्मा देशापर्यंत होती, असं वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर चांगलंच वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या विधानसभेतही अबू आझमींच्या वक्तव्याचे चांगलेच पडसाद उमटताना दिसतात. यावर आता भाजपचे मंत्री nitesh rane यांनी अबू आझमी यांच्यावर जोरदार हल्ला करत अबू आझमी सारख्या माणसाला औरंगजेबाच्या कबरीच्या बाजूला झोपवलं पाहिजे अशी घणाघाती टीका केली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत त्या chhava चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढ्या लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढ्या लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही. जेव्हा औरंग्याने त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हारा धर्म बदलो, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात, तेव्हा ह्याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. हा, म्हणून ह्या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून ह्यांची ही वळवळ हे आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही. नाही, अशा एकदा घ्या, हे देशगुणा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे. त्याला औरंग्याच्या बाजूला झोपून आपण ती जागा घाणच आहे ना, तशी सगळी घाण एकत्र गाठली तर तो डम्पिंग यार्ड होतो ना, हा, किंवा त्याला नाही तर त्याचा दुसरा पर्याय नाही. हे लक्षात घ्या, शेवटी आमच्या महाराजांच्या बद्दल विरोधात ही भूमिका घेणाऱ्यापैकी आहे ना, ह्यांना नुसतं निलंबनापर्यंत ठेवता कामा नये. म्हणून तुम्हाला बोलतो, आता औरंग्याच्या बाजूला झोपवण्यापेक्षा मोठी कारवाई किंवा शिक्षा होऊ शकते का? मग निलंबनात येतं कुठे गोष्ट?